खामगाव येथे भगवान झूलेलाल यांच्यावर आक्षेपार्ह अ, पोस्ट केल्याबद्दल सिंधी समाजामध्ये संतापाची लाट उसळली आहे. सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झूलेलाल यांच्याविषयी जोहर पार्टीचे अध्यक्ष अमित बघेल यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यामुळे सिंधी समाजात तीव्र संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत बुलढाणा जिल्ह्यातील सिंधी समाज, पूज्य सिंधी जनरल पंचायत ट्रस्ट आणि भारतीय सिंधू युवा मंच शाखा यवत महाराष्ट्र प्रदेश यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी प्रदीप पाटील व खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना लेखी निवेदन देण्यात आले आहे. बघेल यांच्यावर तातडीने कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिष्टमंडळाने केली आहे. छत्तीसगड राज्यातील रायपूर येथे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पंचशताब्दी संवाद कार्यक्रमात अमित बघेल यांनी भगवान झूलेलालांविषयी आक्षेपार्ह आणि सांप्रदायिक वक्तव्य केल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. हे वक्तव्य सामाजिक माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले असून देशभरातील सिंधी समाजात तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. समाजाच्या श्रद्धा, परंपरा आणि धार्मिक आस्थेचा अपमान करणारे असे वक्तव्य अमान्य असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी काही समाज बांधवांनी आर एन न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
इथले थे, क्या कहेंगे?
आयो लाल सबई चओ झूले. छब्बीस अक्टूबर दो हज़ार पच्चीस को अमित बघेल नामक व्यक्ति ने सिंधी समाज के इष्ट देव भगवान श्री झूलेलाल के बारे में कुछ अपशब्द की भाषा का प्रयोग किया है और हमारी भावनाओं को ठेस पहुंचाई है. उसने जिस प्रकार की भाषा बोली है कि भाई हम लोग पाकिस्तान से आए हैं. पहली बात तो सब भारतीयों को हम ये क्लियर करना चाहते हैं कि सिंधी भारत के एक भाग से दूसरे भाग में आए हैं. पहले कोई ना पाकिस्तान था ना कोई था, पहले अखंड भारत था. हम अखंड भारत से एक भाग से दूसरे भाग में आए हैं. तो इस प्रकार की टिप्पणी करने से हमारे भावनाओं को बहुत बड़ी ठेस पहुंची है और हम सरकार से विनती करते हैं कि ऐसे ऐसे व्यक्तियों के विरोध कड़क से कड़क कार्रवाई की जाए और हमारे को न्याय दिया जाए.
आज कशा काय निदर्शने केले, काय निदर्शन?
आज आपण कसं झालं?
छत्तीसगडचे नेते अमित बघेल यांनी सिंधी समाजाचे आराध्य दैवत भगवान झूलेलाल यांच्याविषयी अपशब्द काढून सिंधी समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवली. त्यांचे संपूर्ण भारतभर निषेध होत आहे. त्यांच्या विरुद्ध आतापर्यंत संपूर्ण देशामध्ये एकोणतीस ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत आणि खामगावच्या सिंधी समाजाने देखील त्याचा निषेध केला आहे. आज सिंधी समाज बांधवांनी निषेध मोर्चा काढून या ठिकाणी एस डी ओ कार्यालय व पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिले आहे. त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. याशिवाय अमित बघेल याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारून आम्ही आंदोलन केलेलं आहे. यापुढे जर प्रशासनाने त्याच्याविरुद्ध कारवाई केली नाही तर आणखी आंदोलन तीव्र करण्याच्या आमच्या भावना आहेत. त्यामुळे आमच्या भावना समजून शासनाने त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.